हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज जे आहे तर ते शूरॅकची क्लिनिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे जे शूरॅक आहे माझं, तर हे फिश टँकच्या खाली जो कबड आहे तर त्याच्यामध्ये मी माझे शूरॅक जे बनवलं आहे. कारण शूजसाठी वेगळं असं कबड मी घेतलेलं नाही आहे, जे माझ्याकडे आहे तर त्याच्यामध्येच मी ठेवते. हे जे कबड आहे ते खूप दिवसापासून आहे, तुम्ही बघू शकता त्याला साईडला असे जंग वगैरे पण सुद्धा पकडलं आहे. तर हा कुठलीही वस्तू क्लीन करायची असेल किंवा ऑर्गनाईज करायची असेल तर ती आपल्याला पहिले क्लीन करून घ्यायला लागते. म्हणून मग मी काय केलं, पूर्ण त्याच्यातले जे शूज वगैरे आहे तर ते पूर्ण काढून घेतले आणि जे पण सामान असतं सर्व तर ते सर्व काही काढून घेतलं. त्याच्यानंतर त्याला सुक्या कपड्यांनी जी धूळ वगैरे असते ना तर ती साफ करून घेतली, कारण एवढी धूळ होती ना, खूप जास्त धूळ होती. विंडो डोअर बंद असतं तरी माहीत नाही कुठून धूळ येते ते. तर ते व्यवस्थित पहिलं सुक्या कपड्याने पुसून घेतलं आणि हे जे आपलं किचनचा नॅपकिन असतो तर त्याने पुसलं. तर हे बघा किती म्हणजे जंग पकडला आहे त्या कपाटाने. आता ते एक्सचेंज करणार आहे, तर तोपर्यंत असू देत म्हटलं. मग ते असं खाली ठेवल्यापेक्षा मग त्याच्यामध्ये चपला वगैरे ठेवते, कारण चपलांसाठी वेगळं मी असं घेतलेलं नाही आणि हे होतं म्हणून मग म्हटलं की चला याच्यामध्येच ठेवूया, एक्स्ट्रा होतं. तसं तर घरामध्ये किती स्टोरेज असलं तरीसुद्धा कमीच आहे. तर हे बघा इथे हे जे आहे तर ही माझी मोजडी वगैरे आहे. तर 2-3 कॉक्रोचसुद्धा मला त्याच्यामध्ये दिसलेले. ही सार्थकची जी मोजडी आहे तर ती आहे बघा, अजिबात घातलेली नाही आहे. ही रुद्रची मोजडी आहे. रुद्रची मोजडी तो स्कूलमध्ये घालून गेला होता पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे ती थोडी ओली झाली आणि तिला धुवून ठेवलेलं तर ते पावसाळ्यामध्ये काही व्यवस्थित सुकतच नाही, म्हणून मग ती अशी आतून खराब झाली. आणि हे जे बॉक्स आहे, ज्या बॉक्समध्ये शूज येतात ना तेच बॉक्स मी व्यवस्थित असे क्लीन करून ठेवते आणि जोपर्यंत ते चालतात तोपर्यंत ठेवते, नंतर दुसरे शूज येतात तेव्हा मग एक्सचेंज होतं, म्हणजे हे बॉक्स काढून टाकते आणि ते बॉक्स ठेवते. तर हे बॉक्ससुद्धा असे व्यवस्थित पुसून घेते, म्हणजे आतमध्ये कवड वगैरे असतं तर त्याच्यामध्ये धूळ गेलेली असते तर ती बॉक्सवरसुद्धा असते, म्हणून मग हे पूर्ण क्लीन करून घेते. क्लीन करायचं म्हटलं तर सगळं काही व्यवस्थित एकदमच क्लीन केलं तर ते मनाला छान वाटतं. हे जे आहे तर ते आमच्या होनचे आहे. हे घेऊन 2-3 वर्ष झाले तर त्यांनी 2 वेळेस फक्त यूज केले, 2 दिवस फक्त घातले, त्याच्यानंतर त्यांनी काही घातले नाही आणि टाकून देऊशीसुद्धा काही वाटत नाही. आणि हा जो कपडा आहे तर असा सुका कपडा घेऊन त्याच्यावरती एवढे बॉक्समध्ये होते शूज तरीसुद्धा एवढी धूळ होती ना, तर काय बोलायचं. आतमध्ये बॉक्समध्ये सुद्धा कपाटामध्ये धूळ गेली आहे, कपाटाच्या मधून आतमध्ये बॉक्समध्ये सुद्धा धूळ गेली आहे आणि शूजला सँडलला वगैरे लागली. तर तुम्ही बघा एवढे सारे शूज, असं एकही घर नाही की जिथे एका माणसाचे 1 किंवा 2 शूज असेल. प्रत्येकाचे असे वेगवेगळे, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाचे वेगळे, लग्नाला वगैरे जायचं असेल तर वेगळे, कुठे फिरायला जायचं असेल वेगळे, कामावरचे वेगळे, स्लीपर वेगळी, डेली यूजचे जे सँडल वगैरे असतात ते वेगळे. तर असे सगळ्यांच्या घरामध्ये असं एकही घर मी तरी अजून बघितलेलं नाही की जिथे म्हणजे एका माणसाचे 1 किंवा 2 शूज असेल ते. तर हे जे 3-4 जोडे होते तर ते सार्थकचे होते आणि हे जे आहे तर हे रुद्रचे. तर त्याला म्हटलं एवढे ठेवून काय करतोस, एखाद 2 तरी यूज कर त्याच्यातले, म्हणजे काढ बाहेर, नाहीतर काय होतं ना आपण हे बघत नाही आणि हे असेच राहून जातात. हे जे आहे तर हे अहोंचे आहे, त्यांनी आत्ता सँडल घेतली तर ती नवीनच आहे म्हणून मग ती काही धुतली नाही, तशीच ज्या बॉक्समध्ये आली होती तर त्याच बॉक्समध्ये ठेवली. इथे मी ॲडजस्ट करून बघते की कुठला बॉक्स बसतो आहे, कारण शूज खूप जास्त आहे आणि ते त्याच्यामध्ये बसायला पाहिजेत. ही जी आहे तर ही मी घेतली आहे माझ्यासाठी, होते पण थोडं म्हणजे असं जे मला कम्फर्टेबल वाटतं ना तर त्या वस्तू अशा मी म्हणजे घेते आणि आणल्याबरोबर लगेच काय करते ना 2-3 दिवस सारखे घालून बघते. ते ड्रेस असू दे, साडी किंवा काय पण शूज वगैरे असू दे, बॅग असू दे, 1-2 वेळेस असे मी घेऊन बघते. म्हणजे आपलं मला जर कम्फर्टेबल वाटलं तर नंतर कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल, कुठे काय बाहेर जायचं असेल तर नेऊ शकतो आपण. तर ते जो वरचा डिश टीव्हीचा बॉक्स होता तर त्याच्यामध्ये सगळे चार्जर वगैरे ठेवले आणि टीव्ही काही आम्ही बघत नाही, त्याच्यामुळे ते डिश वगैरे लावण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ती जी जाळी बघितली तुम्ही तर ती जाळी फिशची आहे. म्हणजे फिश टँक घाण झाल्याच्यानंतर खराब झाला ना की त्याच्यातून फिश वगैरे त्यांनी बाहेर काढतो, पण आता मी काढतच नाही, मी त्याच्यामध्येच साफ वगैरे करते फिश टँकमध्येच आणि पाणी काढून घेते. कचरा वगैरे असेल तर तो पायपाने काढून घेते आणि नंतर पाणी टाकते. तर फिश टँकची जाळी ती अशीच पडून आहे तर ती टाकून पण देऊ शकत नाही, काय तर कधी वेळेला लागली तर मग कामाला येते. त्याच्यानंतर ते जो डबा पहिला बघितला तर त्याच्यामध्ये शू पॉलिश करण्याचे जे सामान असतं तर ते आहे सगळं काही ब्रश वगैरे ते मी डब्यामध्येच ठेवते. असं म्हणजे एकत्र असेल तर त्यांनासुद्धा घ्यायला बरं पडतं आणि मला काढून द्यायची गरज पडत नाही. तसं ब्रश आणि जे पॉलिश वगैरे असते तर ती आहे.
आणि त्याच्यानंतर जो छोटा डबा आहे तर त्याच्यामध्ये ना जे जुने शूज असतात, शूज खराब झाले तरीसुद्धा लेस नवीन असतात आणि त्या लेस ना कामाला येतात. नंतर एखाद्या शूजला जर छोटी मोठी झाले किंवा काही खराब झाली, कुठेतरी म्हणजे खराब झालेली असेल ना, तर पटकन ती काढून आपल्याला दुसरी लावता येते. त्याच्यासाठी मी बऱ्यापैकी जी लेस असतात ना तर त्या लेस ठेवते. आणि हे जे आहे तर फिश टँकमध्ये जे मोठं फिल्टर असतं त्याच्यामध्ये हे टाकतात स्पंज, तर हे मी स्पंज ठेवलेत. पहिले जे स्पंज होते तर ते मी विकत आणलेली आणि आता ही जी स्पंज आहे ना तर ही जे आपले रेडीमेड शर्ट येतात, जीन्स वगैरे येतात तर त्याच्यामध्ये असतात, तर ती मी काढून ठेवली कारण तीसुद्धा त्याच्या याच्यामध्येच चालते. तर त्याच्यानंतर हे जे बॉक्स आहे तर हे शूजसोबतच आलेले बॉक्स आहे, तर याच्यामध्ये मी बघते की म्हणजे काय बसते, किती किती बसू शकतं, तर ते ठेवते. आणि जे खराब म्हणजे छोटे झालेले असतात ना तर ती काढून टाकते, कारण ती ठेवून पण काही फायदा नाही आहे. एवढी म्हणजे मुलं घालतच नाही. आता आमची तर काही दोघांची छोटी मोठी होत नाही, आम्ही बघूनच घेऊन येतो. पण मुलांची काय ना, त्यांची परफेक्ट मापाची आणली की ते काय करतात की हा राहू दे, कुठे बाहेर जायला घालणार, कारण स्कूलमध्ये जातात तर स्कूलचे शूज असतात, बाहेर वगैरे जायचं असेल तर सँडल असतात आणि इथे खेळायला वगैरे जायचं असेल त्यांना तर स्लीपर वगैरे यूज करतात. त्याच्यामुळे ते काही हे शूज वगैरे घालत नाही आणि महागडी पण असतात, टाकून द्यायला मन होत नाही, म्हणून मग कोणाला तरी देऊशी पण वाटत नाही, कारण आपले आपण यूज केलेलं कसं कोणाला देणार ना असतं त्याच्यामुळे. तर पण एक किंवा दोन वेळेसच यूज केलेलं असतं आणि ते परत मग हे होतं. तर हे जे बॉक्स आहे तर हे मी काढते लावते, म्हणजे व्यवस्थित असं जागा होत नाही आहे, म्हणून जेवढी जागा होईल तेवढ्या याच्यामध्ये ते बघते कुठं बसतं आहे का, कारण बसलं कुठे तर मग ते ॲडजस्ट करून ठेवता येतं. आणि कारण शूज जास्त झाली ह्यावेळेस, खूप जास्त झाली, कारण दिवाळीमध्ये मुलांनी एवढी दोन शूज आणि सँडल असूनसुद्धा घेतले आहे. आणि स्कूलमध्ये कसं पावसाळ्यामध्ये सँडलच होत्या आणि आत्ता शूज सांगितली आहे, त्याच्यामुळे ते सँडलसुद्धा मग जे यूज केलेलं असतं मग ते सुद्धा धुवून कडकडीत उन्हामध्ये छान असं सुकवून आणि नंतर मग मी असं ठेवून देते. तर हे बघा, हे कपाट जे आहे तर हे असं दिसतं लावल्याच्या नंतर, आणि इथे थोडीशी जागा ठेवली कारण नंतर काही शूज मी धुवायला टाकले आहेत ना, ते धुवून सुकून झाल्याच्या नंतर मग तिथे ठेवायला बरं पडतं. कुठल्या बॉक्समध्ये कोणाचे शूज आहेत तर ते मी लिहून ठेवलं आहे, म्हणजे मी नसले तरीसुद्धा त्यांना व्यवस्थित कळतं.
cleaning आहे शूज रॅकची तर ती झालेली आणि एवढे सारे शूज जे आहे तर ते मी जे बॉक्समध्ये ठेवले ना तर व्यवस्थित आहे आणि त्याला कुठे खराब वगैरे झालेली नाही आहे. फक्त 2-3 महिन्यांनी असं मी त्याला बघत असते. आणि आम्ही जेव्हा बाहेर वगैरे यूज करतो तर तेव्हा आल्याच्या नंतर काय करते की ते धुवून सुकवून आणि व्यवस्थित बॉक्समध्ये भरून ठेवते, एकदम कडकडीत सुकल्याच्या नंतर.
आणि आपण जे शूज यूज केलेले असतात तर त्याची जी लेस वगैरे असते तर ते टाकून देत नाही, त्या काढून ठेवले. जाणं झालं काय झालं तर पटकन कपडे असू दे किंवा शूज असू दे, पटकन काढले की पटकन नेले, सगळे विस्कटलेलं, सगळं सामान इकडे तिकडे झालेलं. हे शूजचं वगैरे हे जे आहे तर हे कसं आपण कुठे बाहेर वगैरे गेलो तर ते होतं, म्हणजे वरचे एका बॉक्समध्येच मी जे शूज ठेवले तर त्याच्यातलं एक शूज काढून कुठेतरी कोंबून दिलं आहे, अशा याच्यामध्ये झालं आहे. तर ते जे आहे तर ते व्यवस्थित लावलं आहे. तर आता बघा किती छान दिसते. आणि हे जे आहे तर हे फिश टँकच्या वरचा टेबल आहे ज्याच्यामध्ये मी शूज ठेवते, तो खूप जुना आहे, आता मला तो चेंज करायचा आहे. मी शूजसाठीच ठेवणार आहे. शूजची क्लिनिंग झालेली आहे, जे धुवायचे आहे ते धुवायला काढले आहेत आणि जे धुतलेले आहे धुवून सुकवून ठेवले. खूप जुनं आहे, तुम्ही हे बघू शकता, इथे हे पूर्ण जंग पकडलेलं आहे आणि यालासुद्धा असे जंग वगैरे लागले आहे, तर खूप जुनं आहे पण तरीसुद्धा छान असं काम करतो, त्याच्यामुळे मग मी तो यूज करते. कारण त्याच्यामध्ये खूप जास्त असं वजन आहे. फिश टँकचा जो पूर्ण फिश टँक आहे त्याच्यामध्ये मला 250 लिटर पाणी बसतं, तो पूर्ण त्याच्यावरती आहे आणि काचाचं वजन वेगळंच, तर त्याच्यामुळे तो थोडासा आवाज वगैरे करतो. त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकते पण तो काही दिवसानंतर परत 8-10 दिवसानंतर परत तसंच आवाज वगैरे करतो. एका माणसाला एका शूज असं कुठेही नाही आहे, कुठलं पण घर बघा एका माणसाला एका शूजमध्ये होतच नाही. शूज लागतात, सँडल लागते, स्लीपर लागते, स्टँड आहे त्याच्यामध्ये डेली यूजसाठी चपला आहे, मुलांचे स्कूलचे सँडल वगैरे शूज आहेत. त्याच्यानंतर तो मी बाहेर ठेवते, कारण एवढं सारं ठेवणार कुठे आणि तो ओपनमध्ये तर तो घरामध्ये चांगला वाटत नाही आणि माहेर माझ्या तिथे जागा आहे त्याच्यामुळे मी तो बाहेरच ठेवते, त्याला घरामध्ये ठेवण्यासारखं नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.